नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली तीन हजार दोनशे एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमीचा दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली सत्तर क्विंटल. कमीत कमी दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती दिग्रस जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती परतूर जिल्हा जालना या ठिकाणी आवक आलेली बारा क्विंटल. कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर.